पनवेल परिसरात सोमवारी सकाळी झालेल्या जोरदार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. मिरची गल्ली, युनियन हॉटेलसमोर, बीबी बाठिया ज्वेलर्ससमोर, छत्रपती शिवाजी सर्कल येथील कल्याण ज्वेलर्स समोरील रस्ता आणि पंचरत्न सर्कल यासारख्या प्रमुख ठिकाणी पाणी साचल्याने नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागला. या परिस्थितीची माहिती मिळताच माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी तातडीने दखल घेतली. त्यांनी भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव यांना या संदर्भात माहिती देऊन त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार सुमित झुंजारराव यांनी तातडीने पाणी साचलेल्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांची गैरसोय जाणून घेतली. त्यानंतर त्यांनी जिल्हा सरचिटणीस माजी नगरसेवक नितीन पाटील यांच्यामार्फत पनवेल महानगरपालिका प्रशासनाशी संपर्क साधला. या त्वरित महानगरपालिकेचे कर्मचारी आणि पोकलेन मशीनच्या मदतीने तातडीने नालेसफाई करण्यात आली. साचलेल्या पाण्याचा निचरा होण्यासाठी गटारांवरील झाकणे उघडण्यात आली आणि पाणी वाहून जाण्याची व्यवस्था करण्यात आली. या कार्यवाहीत महापालिकेच्या वतीने महेंद्र भोईर आणि त्यांची आपत्कालीन टीम सक्रियपणे कार्यरत होती. लोकप्रतिनिधींच्या तातडीच्या भूमिकेमुळे पनवेल शहरातील पाणी साचण्याची समस्या लवकर नियंत्रणात आली.